राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या सहयोग सोसायटीसमोर भारतीय युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात जो पोलिसांचा बंदोबस्त आहे तो सहयोग सोसायटीसमोर तैनात करण्यात आल्याचा पाहावयास मिळत आहे. एकंदरीतच महाज्योती आदी छात्रवृत्ती योजनेअंतर्गत वंचित मागास समाजातील PhD संशोधक विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीचे वितरण मागील 2 वर्षांपासून ठप्प असून ते त्वरित वितरित व्हावा या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. एकंदरीतच जे भारतीय युवा मोर्चाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी काल खऱ्या अर्थाने हा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पोलिसांच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीतच सकाळी 10 वाजता भारतीय जनता मोर्चाच्या युवा मोर्चाच्या वतीने हा आंदोलनाचा इशारा दिला होता. अद्यापपर्यंत जे कार्यकर्ते आहेत ते अजून देखील आलेले नाहीत. मात्र पोलिसांच्या वतीने मोठा कडेकोट बंदोबस्त सद्यस्थितीत तरी तैनात केलेला पाहावयास मिळत आहे. दीपक कापरे, TV9 Marathi, Baramati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.